अक्कलकोट मी ऐश्वर्या, आजच्या ठळक बातम्या.
स्वामींच्या 146व्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त वटवृक्ष मंदिरात धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सोहळा परंपरेनुसार साजरा होणार. महेश इंगळे. यंदा श्री स्वामी समर्थांची 146वी पुण्यतिथी सोमवार दिनांक 6 मे रोजी आहे. श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरातील परंपरेनुसार साजरे होणारे सर्वधार्मिक कार्यक्रम व धर्मसंकीर्तन महोत्सव येथील श्री स्वामी समर्थांचे मूळ स्थान असलेल्या वटवृक्ष मंदिरात यंदा परंपरेनुसार संपन्न होणार आहेत, अशी माहिती मंदिर समितीचे चेअरमन श्री महेश इंगळे यांनी दिली. यंदाचा श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीचा महोत्सवाचा कालावधी शके 1946 क्रोधीनाम संवत्सरे चैत्रवद्य प्रतिपदा ते चैत्रवद्य त्रयोदशी बुधवार दिनांक 24 एप्रिल 2024 ते सोमवार दिनांक 6 मे 2024 अखेरपर्यंत आहे. या पुण्यतिथी महोत्सवात स्वामींच्या नित्योपासनेसोबतच सालावादाप्रमाणे श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानाच्या वतीने नगर प्रदक्षिणा, नित्यानुष्ठान, धर्मसंकीर्तन, नित्यनामस्मरण दिनांक 25 एप्रिल ते 5 मे रोजी अखेर सकाळी 8 ते 11 या वेळेत विश्वस्त उज्ज्वलाताई सरदेशमुख यांच्या आधिपत्याखाली गुरुलीलामृत ग्रंथांचे सामुदायिक पारायण, दिनांक 29 एप्रिल ते 6 मे अखेर अखंड नामवीणा सप्ताह व दिनेश मावडीकर पुणे यांचे सकाळ संध्याकाळी सनईवादन तसेच दिनांक 24 एप्रिल ते 5 मे अखेर दुपारी 12 ते 4 या वेळेत स्थानिक व परगावच्या भजनी मंडळाची भजन सेवा, दुपारी 4 ते संध्याकाळी 7 या वेळेत धर्मसंकीर्तन महोत्सव. या महोत्सवात दिनांक 24 एप्रिल रोजी ह.भ.प. भारत महाराज कुलकर्णी साकतकर वैराग यांची प्रवचन सेवा तसेच ओंकार जाधव व सहकारी शाहीर रमेश मढपी कलामंच घाटकोपर मुंबई यांची भक्तिसंगीत सेवा, दिनांक 25 एप्रिल रोजी अयोध्यातील श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्यातील गायनवादन सेवा सादरकर्ते कुमारी भाग्यश्री आणि धनश्री वाटकर व सहकारी नागपूर यांची भक्तिसंगीत सेवा, दिनांक 26 एप्रिल रोजी कुमारी वैष्णवी पुजारी अक्कलकोट यांची नारदीय कीर्तन सेवा, दिनांक 27 एप्रिल रोजी रमेश वारंग प्रस्तुत ही श्री स्वामींची इच्छा ही नाट्यसेवा, दिनांक 28 एप्रिल रोजी गायत्री क्षीरसागर व सहकार गुलबर्गा यांची भरतनाट्यम सेवा, दिनांक 29 एप्रिल रोजी माधुरी करंबळेकर व सहकारी पुणे यांची शास्त्रीय भक्तिसंगीत सेवा, दिनांक 30 एप्रिल रोजी हबप सौ सायली कुलकर्णी पुणे यांची नारदीय कीर्तन सेवा, दिनांक 1 मे रोजी अभिषेक काळे व सहकलाकार सांगली यांची अभंगरंग सेवा, दिनांक 2 मे रोजी मुकुंद बादरायणी चिंचवड पुणे यांची अभंगवाणी सेवा, दिनांक 3 मे रोजी हबप समाधान महाराज कदम यांची हरिकीर्तन सेवा, दिनांक 4 मे रोजी सौ रश्मी विचारे मुंबई नर्मदा परिक्रमा संवाद आधारित नर्मदा परिक्रमा एक जीवनानुभव चर्चा संवाद व मुलाखत सेवा, दिनांक.